Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या अभिष्टन चिंतन सोहळा 2024च्या कार्यक्रमानिमित्त आणि त्याचबरोबर निर्मला ठक्कर यांच्या स्मरणामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रियाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो अर्धकृत आपल्याला पुतळा बघायला मिळतोय, ही संकल्पना, ही प्रेरणा काही वेगळी आहे आणि त्या अनुषंगानं हेमंत पवार यांच्या हस्ते ह्या पुतळ्याचा करून आणि त्याचबरोबर हे मोती शस्त्रक्रियेचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. खरं आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या मनातल्या भावना. पवार साहेब, एकीकडे महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस संपन्न होतोय, संपूर्ण महाराष्ट्रभर वाढदिवस संपन्न होतोय, साजरा होतोय आणि त्याच अनुषंगानं आपण मोती शस्त्रक्रिया आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अर्धकृत अनावरण केलं. ही संकल्पना काय?
आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या 9 तारखेला वाढदिवस झाला. त्या प्रित्यर्थ मोफत शस्त्रक्रिया मोतीबिंदू व मोफत चष्मा शिबिर हे गेले 18 वर्ष, हे सतत 18वं वर्ष आहे. आदरणीय नगरसेवक सुधीर कोकाटे, आमचे कमलेश चव्हाण असतील, अनिल सोनावळे आहेत आणि टेंभी नाका मित्रमंडळ यांच्या सर्व सहकार्याने सातत्याने गेले 18 वर्ष मोतीबिंदूचं ऑपरेशन म्हणजे जेवढे ह्या परिसरातले किंवा नागरिक किंवा ठाण्यातले नागरिक ह्या शिबिराला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात. तुम्ही बघत असाल की जवळजवळ ह्या आता 400 ते 450 लोक मोतीबिंदूचं ऑपरेशन करण्यासाठी, सॉरी, मोफत चष्मा शिबिरासाठी किंवा मोतीबिंदूसाठी आपल्या म्हणजे उपस्थिती असते. आणि सातत्याने गेले 18 वर्ष म्हणजे मुख्यमंत्री ज्यावेळेला पहिले आमदार होते किंवा पहिले जिल्हाप्रमुख होते त्यावेळेपासून आम्ही ह्या शिबिराचं आयोजन करतो आहे. म्हणजे साहेब मुख्यमंत्री तिथपर्यंत पोचले म्हणून केलं नाही असं नाही, परंतु जे पहिल्यापासून आम्ही करतो आहे म्हणजे कुठेही त्याच्यामध्ये कमीपणा किंवा कुठे असं काही केलं नाही की हां
पवार साहेब, स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेले लावलेलं छोटंसं रोपटं होतं समाजसेवेचं, ते आज तुम्ही सर्व लोक या ठिकाणी ह्याला खतपाणी घालताय.
हां नाही, टेंभी नाका मित्रमंडळ आणि धर्मवीर आनंद साहेब दिघे साहेब यांचं म्हणजे ते त्यांचा इथूनच जे काय झालं ते इथूनच सर्व गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. म्हणजे नवरात्र असो, दहीहंडी असो किंवा इतर गोष्टी असो, इतर सामाजिक काम असो किंवा आंदोलन असो, हे सर्व. आणि आत्ता पण शिवसेनेचं केंद्रबिंदू हे टेंभी नाकाच आहे. आणि आमचे नगरसेवक सुधीर कोकाटे असतील, कमलेश चव्हाण असतील, हे त्यावेळेपासून दिघे साहेबांचे सहकारी आहेत. अनिल सोनावळे आहेत, किशोर गायकर आहेत, सगळे जेवढे तिथं उपस्थिती आहेत हे सर्व त्यावेळेपासून त्यांचे सहकारी आहेत. आणि त्यांचाच कामाचा वारसा छोटे काय होण्या प्रमाणात आम्ही चालू ठेवलेला आहे आणि चालू म्हणजे याच्यापुढेही चालू ठेवू आम्ही.
या विभागातील कार्यसम्राट नगरसेवक आणि स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या शिकवणीनुसार यांच्या प्रेरणेनुसार चालणारा ह्या समाजातला एक समाजसेवक म्हणून नगरसेवक तर पद सगळ्यांना मिळतं, पण समाजाची सेवा करणारा एकनिष्ठ व्यक्ती म्हणून सुधीर भावना ओळखला जातो. सुधीर कोकाटे आपले जोडलेले आहे. सुधीर भाऊ, खरं दिघे साहेबांच्या पाश्चात आपण जे काम करताय, समाज मनाला बिंबणारे काम करताय, आज विविध आठवणींना उजाळा येतोय, पण मात्र आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या महाराष्ट्रामध्ये आपल्यासारख्या व्यक्ती काम करतात, त्याचबरोबर प्रेरणा देत आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसा आपण वेगळे कार्यक्रम भावले, काय वाटतं?
आज आपण कमी 18-19 वर्ष झाली मोतीबिंदूचा कॅम्प आणि मोफत चष्मा वाटप चालू आहे. तर दिघे साहेबांनी जी रुजवलं आहे तेच आम्ही पुढे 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 हळूहळू नेतो आहे. आम्ही सगळे आमचे शहर प्रमुख हेमंत पवार आहेत, हे कमलेश चव्हाण आहेत, अनिल सोनावणे आहेत, सगळे शिवसैनिक, सगळे शाखा प्रमुख हे दिघे साहेबापासूनच आहेत. आणि जेव्हा गोकुळाष्टमी चालू केली त्या साहेबांनी, ती अख्ख्या जगामध्ये नेली. पहिल्या टायमाला दिघे साहेबांनी ती गोकुळाष्टमी सह्याद्रीवर दाखवली आणि त्याच्या प्रेरणा घेऊन लोकांनी हंड्या बांधायला सुरुवात केली. हा ठाणे शहरामध्ये किती हंड्या होत्या तेव्हा, 5-6 हंड्या होत्या. असं करत करत नंतर मग नवरात्र उत्सव चालू केला साहेबांनी. नवरात्र उत्सवाला लोक आपल्या लोकांना कोण घेत नव्हते गरबा खेळायला. तर दिघे साहेबांनी बोलले, अरे आपल्या मुलांना कोण घेत नाही. सगळे मिल मजदुरांची मुलं होती ते. हा टेंभीनाका परिसर म्हणजे सगळ्या ठाण्यामध्ये मिल होत्या बहुतेक, मॉडेला, रेमंड, बऱ्याच मिल होत्या. या मिलमध्ये काम करणाऱ्यांची मुलं होती, राहत होती, काबाडा कष्ट करून राहणारे लोकं होती इथे. त्यांना कोण घेत नव्हतं, सोसायट्यांमध्ये घेत नव्हतं. पण दिघे साहेबांची ती कल्पना आली, बाबा का नाही आपण आपल्या इथं पण नवरात्र चालू करू. आणि मग नवरात्र चालू करून तशी ती वाढलीच. आज आता
म्हणजे महाराष्ट्रामध्ये या दही अंडे असतील किंवा दुर्गा उत्सव आहे तो इथूनच प्रारंभ आहे.
इथूनच प्रारंभ झाला. शिवजयंती पण इथूनच सुरू झाली आपल्या इथून टेंभी नाक्यापासून. या टायमात त्या पहिल्या त्या शिवजयंतीला तर आपले महापौर होते छगन भुजबळ, ते आले होते ह्या कार्यक्रमाला इथे.
सर, हे अर्धकृत जो पुतळा आहे, या पुतळ्यांची संकल्पना काय?
हा पुतळा आता कसं आहे, असा हा पुतळा बघायला मिळणार नाही तुम्हाला, एवढा सुंदर पुतळा आहे. तर आम्ही बोललो हा पुतळा आता हेमंत पवार यांच्या हस्ते पूजा केली आणि आता शिवजयंतीला आता कोणी पण आता पुतळा कोणाकडे नसतो एवढा मोठा पुतळा, तर शिवजयंतीला कोण घेऊन जातो. बोललो आम्ही त्याकरता केलेलं आहे का तुम्ही घेऊन जा, घेऊन आणून द्या आम्हाला परत. ह्याची कल्पना आमची ही आहे का शिवाजी महाराजांची शिवजयंती होते, शिवजयंतीला कोणाकडे एवढे मोठे पुतळे नसतात, कोण घरात ठेवणारे पुतळे नाही ते, हे कसे आहेत मंडळाचे पुतळे आहेत ते. मग बोललो आम्ही अशी कल्पना केली का असे पुतळे अजून बनवणार आहे आम्ही. आणि प्रत्येक कार्यक्रमाला कोणाला आता माझ्याकडे आता शिबिर आहे, तर शिबिराला शिवाजी महाराज तर पाहिजे, महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे ते, आपल्या त्यांची पूजा केल्याशिवाय आपण कुठे पुढे जाऊच शकत नाही.
हीच खरी आपण बघू स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांची शिकवण आहे, त्यांची प्रेरणा आणि त्यांच्या चालण्यानं हे जे तरुण भरकटलेले काम करतायत, म्हणून समाजामध्ये अशी काही गोड माणसं आहेत की त्यांचं नाव घेणं पडतं.
कमलेश चव्हाण साहेब माझ्याशी जोडले. चव्हाण साहेब, काय वाटतं, एक खरं ज्या पद्धतीने आपण काम करेल, 18 वर्ष सातत्य आपण टिकून ठेवलेलं आहे. स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघेंनी केलेलं छोटंसं रोपटं होतं समाजसेवेचं, ते आपण पुढं चालू ठेवलेलं आहे. आज प्रचंड मोठा वटवृक्ष बघायला मिळतोय, काय आनंद होतोय?
खरंच खूप आनंद होतो आहे, कारण गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या तालमीत आम्ही सगळेजण तयार झालेलो आहोत. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सांगितलं आहे की जी गोरगरीब आहेत, समाजामध्ये ज्यांना खरोखर त्यांची आर्थिक दुर्बल परिस्थिती अशी नाजूक आहे, अशा लोकांसाठी तुम्ही काहीतरी करा. आणि तुम्ही बघाल की आज आपण कुठल्याही प्रायव्हेट दवाखान्यामध्ये गेलो किंवा काय गेलो तर मोतीबिंदू जरी ऑपरेशन करायचं झालं म्हटलं तरी 20-25 हजार रुपयाच्या आसपासचा खर्च आहे. परंतु या ठिकाणी गेली सातत्याने 18 वर्ष आमचे स्थानिक नगरसेवक सुधीरभाऊ कोकाटे, त्याचप्रमाणे आमचे शहर प्रमुख हेमंत पवार आणि आमचे इतर सहकारी आहेत, टेंभीनाका मित्रमंडळाचे किंवा शिवसेनेचे जे उपविभाग प्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत आणि इतर आमचे कार्यकर्ते आहेत, हे या ठिकाणी हा असा कार्यक्रम जोरात दर 18 वर्ष गेली सातत्याने आम्ही करतो आहे. आणि आम्ही कुठेही ह्याच्यामध्ये कुठेही खंड केला नाही. गेल्या कोरोनामध्ये सुद्धा माझ्या अंदाजे एक वर्ष आम्ही, 1-2 वर्ष आम्ही जरा थोडंसं हे झालो, पण परंतु परत आम्ही उभं राहिलो आणि परत आम्ही हा कार्यक्रम त्याच पद्धतीने आम्ही जोरात चालू ठेवलेला आहे. आणि मी खरोखर नगरसेवक आपले सुधीर कोकाटे यांचा मी आभार मानीन की अशा प्रकारचे कार्यक्रम ते सातत्याने, म्हणजे नुसतंच नेत्रचिकित्सा शिबिर असं नाही, अनेक समाजोपयोगी कार्यक्रम आहेत ज्या गोरगरीब लोकांना काही मदत लागली तर ते नेहमीच धावून येतात. आणि अशा या नगरसेवकाला आमचा नक्कीच आमचा नेहमी पाठिंबा असतो आणि आमचे कार्यकर्ते नेहमी त्यांच्या पाठीशी असतात.
महाराष्ट्राच्या पटलावर टेंभी नाका म्हणलं की दहीहंडीचा उत्सव असेल, दुर्गा उत्सव असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये अनेक क्रीडा क्षेत्रात अनेक सन्मान्य करणारी माणसं असतील, जिथून त्यांना बळ मिळलं जातं ते आहे टेंभी नाक्या. म्हणून टेंभी नाक्यावरती गेले 18 वर्ष सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या ह्या ठाणे नगरीमध्ये समाजमनाचा भान ठेवून अनेक कार्यक्रम राबवले जाते. दिघे साहेबांच्या आठवणीला उजाळा देणारा हा क्षण मात्र संपूर्ण ठाणेकरांच्या मनात एक वेगळं प्रतिबिंब निर्माण करून जातोय. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा अभिष्ट चिंतन सोहळा 2024च्या अनुषंगानं महाराष्ट्राच्या विविधमध्ये अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. त्याप्रसंगी ठाण्यातल्या टेंभी नाका या परिसरामध्ये आपण आज विविध शस्त्रक्रिया केले जातात आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया केले जातात. ताई माझी जोडली, ताई काय वाटतंय?
खूप छान वाटते. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आमचे स्वतःचे लाडकेच नगरसेवक सुधीरदादा कोकाटे हे खूप छान प्रकारे उपक्रम करतायत. त्यांनी वाढदिवसाचंच हे करून शाळा नंबर 12 ह्याच्यामध्ये डोळे तपासणीचं जे शिबिर भरवलं आहे ते दरवर्षी तसंच भरत आहे आणि त्यांनी एवढंच नाही तर ते भरपूर खूप कार्य करतात.
दरवर्षी नगरसेवक
सुधीर कोकाटे सारखा एक नगरसेवक, साधा माणूस, कुठलंही अपेक्षा न ठेवणारा, समाजाची सेवा करणाऱ्या व्यक्ती आहे.
खरं तर त्यांच्यासारखं सांगण्यासारखं काहीच नाही, कारण ते इतके चांगले नगरसेवक आहेत ना, ते आजपर्यंत त्यांनी कधी स्वतःसाठी काय केलेलं दिसत नाही. लोकांसाठीच त्यांनी भरपूर काहीतरी केलेलं आहे. कोणाचं दुःख असो, सुख आहे, सुखापेक्षा जास्त दुःखामध्ये ते नेहमीच सापडले जातात. काही असो, कितीही वाजता, रात्री अपरात्री कधीही त्यांना फोन केला तर त्यांचा फोन नेहमीच चालू असतो आणि येत्या 5 मिनिटात ते हजर पण असतात. प्रत्येक वेळेला ते लोकांना मदत करतात.
समाजाची सेवा करणारा आणि समाजाशी एकनिष्ठ म्हणून काम करणारा टेंभी नाक्यातला एक दिघे साहेबांचा कट्टर सैनिक म्हणून ज्याने आयुष्यातला प्रत्यक्ष समाजातल्या गोरगरिबांसाठी काम केले असे सुधीर कोकाटे. खरं सुधीर कोकाटे यांचे जो उपक्रम असतो समाज मनाला बिंबणारा उपक्रम असतो. महाराष्ट्रामध्ये आपण अनेक राजकारणी बघतो, पण सुधीरभाऊंचा जे कार्यक्रम असतात, सुधीरभाऊंचं जे काम असतं ते समाजांच्या आणि समाजातल्या इतर तळागाळांच्या प्रत्येक माणसांच्या मनात घर करून राहणारा असा नेता ह्या ठाणे शहराला मिळणं पुन्हा कठीण आहे. म्हणून सलाम त्यांच्या कर्तृत्वाला, सलाम त्यांच्या नेतृत्वाला.